रात्रीचा पाणीपुरवठा तात्काळ बंद करा आणि सोलापूर शहराला 2 दिवसाआड पाणीपुरवठा करा असे आदेश विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी नागपूर इथल्या बैठकीमध्ये पालिका आयुक्तांना दिले आहेत.
नागपूर इथं विधानसभा अधिवेशनादरम्यान उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली महापालिकेचे अधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पदाधिकारी तसंच पत्रकारांची महत्त्वाची बैठक घेण्यात आली. सोलापूर महापालिकेच्या संदर्भातील पाणी प्रश्नासह विविध विषयांवर यावेळी चर्चा झाली. विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्या दालनात सोलापूरच्या विविध प्रश्नांवर बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मंचावर राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, किसन जाधव, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, माजी नगरसेवक तौफिक शेख, गणेश पुजारी आदी उपस्थित होते. पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे हे या बैठकीला व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून उपस्थित होते. तसंच पालिका उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक संचालक नगर रचना मनीष भिष्णूरकर, उपअभियंता शशिकांत वाघमारे, जयंत वाणी, योगेश डोके, राजकुमार पाटील, दिलीप पवार, सचिन पवार यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. रात्री बेरात्री होणाऱ्या पाणी पुरवठ्यामुळे महिलांसह नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. तात्काळ रात्रीचा पाणी पुरवठा बंद करा, शहराला 2 दिवसात पाणी पुरवठा करण्याचा प्रयत्न करावा. महापालिका अधिकाऱ्यांना सोलापूर शहराविषयी आत्मीयता आहे की नाही असा सवाल उपस्थित करत महापालिकेला लागणाऱ्या निधीसाठी पाठपुरावा करण्यात येईल असे आदेश विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी नागपूर येथील बैठकीत दिले. दरम्यान मनपा परिवहन समितीचे माजी सभापती आनंद मुस्तारे यांनी श्री सिद्धेश्वर यात्रेनिमित्तानं पाणीपुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली. सोलापुरात श्री सिद्धेश्वर यात्रा जानेवारीमध्ये सुरू होत आहे. संक्रांतीच्या या सणादरम्यान शहराचा पाणीपुरवठा सुरळीत ठेवावा असा आदेश उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांना दिला.
ॲज कमिशनर म्हणून हा जो प्रश्न आहे तीव्र पाण्याचा, तुम्ही किती दिवसात पूर्ण करणार? म्हणजे तुमचे काय शासनात येईल?
ते सांगतो मी तुम्हाला. मी जॉईन झाल्यानंतर सर हे सर्व आपले जे काय केलं होतं मे महिन्यामध्ये ना, ते आमच्या लोकांविरुद्ध लोकांचा विश्वास नव्हता. आम्ही काय केलं होतं, एक नोटिफिकेशन काढलं होतं, एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट दिला होता आणि जेवढे काही एक्सपर्ट होते, जेवढ्या काय दोन दोन तीन एजन्सी पण आल्या आणि आम्हाला तुमचे काही सजेशन आहेत ते सजेशन द्या आणि आमच्याकडून ते आम्हाला जो ड्युरेशन आहे 5 दिवसाचा तो कमी करण्यासाठी आम्ही त्यांना नंतर हे पण ठेवलं होतं, म्हणजे आर्थिक इन्सेंटिव्ह पण ठेवलं होतं की ते कमी करून दाखवा. म्हणजे आमचे काही जे एक्झिस्टिंग मॅनपॉवर लोकांचा विश्वास नाहीये, परंतु सर ते कुठलीच एजन्सी आले.
मध्ये सर तीव्र पाणी टंचाई आहे. मी 2017 साली आपल्या महायुती सरकारच्या माध्यमातून घोषणा करण्यात आलं होतं की बाबा दुहेरी पाणी पुरवठा झाल्यानंतर महानगरपालिकेच्या माध्यमातून सुरळीत पाणी पुरवठा किमान 2 दिवसाआड तरी केला जाईल. परंतु दुहेरी पाणी पुरवठ्यासाठी आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांच्या दालनामध्ये आपण पाणी पुरवठ्याच्या संदर्भात देखील उपमुख्यमंत्री साहेबांच्या नेतृत्वाखाली मागं अण्णासाहेब भरणे मामा हे संपर्क मंत्री होते, त्यांच्याही माध्यमातून ही बैठक लावलेली होती. त्यावेळेस देखील सन्मान्य त्यावेळेस तत्कालीन आयुक्त असतील, पाणी पुरवठ्याचे PHE प्रमुख असतील, इतर अधिकारी असतील, त्यावेळी देखील नुसतं केवळ अभिवचनच अशा बैठकीतून मिळू लागलं. मी आपल्याला एक विनंती करू इच्छितो या माध्यमातून की बाबा सोलापूर शहरामध्ये हद्दवाढ भागामध्ये आणि शहर हद्दीमध्ये ज्या जुन्या जीर्ण लाईनी झालेल्या आहेत त्याचं देखील सुनियोजन होणं आवश्यक आहे.
बनसोडे को शुक्रिया अदा करता हूँ, आभार मानता हूँ कि सोलापुर शहर के वास्ते उनके प्रति एक मोहब्बत है, एक तड़मड़ है, एक लगाव है। वो सोचकर उन्होंने जो यहाँ की जो गंभीर विषय है, पानी का रहते, कामगार का प्रश्न का रहते, कामगार जो इसका है, और उसमें आज यहाँ पर जो मीटिंग बुलाई और पानी के बारे में जो चर्चा हुई, मैं यहाँ पर लोकरे साहब है, चौबे साहब है, और मैं अन्ना साहब को बोलना चाहूँगा कि चौबे साहब का साहब काम बहुत अच्छा है, मुझे भी फोन करता सहकार करते हैं, लेकिन गंभीर विषय है जिस तरह आनंद ने बताया, पानी का जो प्रश्न महत्व का है, जो हद्दवाड़ भाग के अंदर साहब हमारे, तो रात में 12 बजे 1 बजे पानी आता, और जिसने दादा ने बताया, आनंद दादा ने, ये जो माता भगिनी है, जो गरीब वर्ग है, मीडियम क्लास के लोग हैं, सब रात के 12 बजे 1 बजे 2 बजे उठकर जो पानी भरते हैं तो उनको सब तकलीफ होती है।
टर्सरीचं चालू आहे, पण त्याला अजून हे मिळालं नाही.
कशासाठी केलं होतं आपण? टर्सरी आपण कशासाठी केला होता?
NTPC पाणी देण्यासाठी टर्सरीचं केलं होतं.
बरं, STP झाली का?
STP.
STP पूर्ण क्षमतेने तयार आहे?
पूर्ण आता एक 50 MLD चालू आहे.
किती वर्षापासून चालू आहे?
18 पासून. कशाचं काम का? काम पूर्ण झालेलं आहे. नवीन आता चालू केलं, एक वर्ष झालं.
अहो, तुम्ही चुकीची माहिती देता. STP चालू झाल्यानंतर टर्सरी करावं लागतो. STPच पाणी आपण NTPC ला देणार होतो आणि NTPCचं पाणी आपण घेणार होतो.
आपले
ऐका ना, हे सत्य आहे का खोटं आहे सांगा मला.
3 STP आपले, ऐका, 3 STP चालू आहेत, देगावचा, प्रतापनगरचा आणि कुमठ्याचा. आणि काय झालंय, हे पाणी NTPC घ्यायला तयार नाही. NTPCला सरळ सरळ पाणी अवेलेबल आहे डॅममधनं. त्यांची कंडिशन अशी, त्यांनी RO water सारखं मागायला.